Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रत्येकाने दासोह तत्व अंगीकारावा. नरेंद्र गंभीरे. वीरशैव व्हिजनतर्फे 100 गरजूंना अन्नदान. आपण कमावलेल्या उत्पन्नातील काही अंशी वाटा समाजातील गरजू लोकांचा असतो, तो त्यांना द्यावा असे दासोह तत्व 12व्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी सांगितले. त्याचे पालन वीरशैव व्हिजन आज करत आहे. तो दासोह तत्व समाजातील प्रत्येकाने अंगीकारावा असे आवाहन श्री सिद्धेश्वर बँकेचे व्हाईस चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी केले. वीरशैव व्हिजनतर्फे 100 गरजूंना अन्नदान उपक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष अनंत तालिकोटी, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समिती अध्यक्ष शिवानंद सावळगी, सोमनाथ चौगुले, अविनाश हत्तरकी, सिद्धेश्वर कोरे उपस्थित होते. यावेळी आस्था रोटी बँकेच्या सहकार्यातून 100 गरीब गरजू व्यक्तींना बालुशाह, चपाती, आमटी आणि मसाला भात असे अन्नदान करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुहास छचुरे, सिद्धू बेऊरे, वेदांत तालिकोटी, महेश नागनसुरे, प्रशांत कस्तुरे, माधव जाधव यांनी परिश्रम घेतले.